नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येच्या दिवशी असा कोणता प्रभावी उपाय आहे जो उपाय केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी, करणीबाधा, वाईट शक्तींचा वास तुमच्या घरामध्ये असेल, कोणीतरी तुमच्या घरावरती तांत्रिक प्रयोग केलेला असेल, ह्या सगळ्याचा नाश होण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि अत्यंत जालिम उपाय आज आपण बघणार आहोत. जो उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितला जातो. बघा, केंद्रामध्ये असे बरेच भक्त येतात की जे म्हणजे हीच एक समस्या घेऊन येतात की आमचं कोणतंच काम पूर्णत्वास जात नाही, घरामध्ये सतत भांडण होत असतात, सतत कलह होत असतो, विनाकारण म्हणतो ना नवरा बायकोत वाद होतात, घरामध्ये संध्याकाळच्या वेळी भांडणं होतात, म्हणजे असं विनाकारण कोणत्या ना कोणत्या संकटाचा आम्हाला सामना करावा लागतो. कोणतंही काम हातात करायला घेतलं की ते पूर्णत्वास जात नाही, एका एक स्वतःचंच घर असून स्व म्हणजे घरामध्ये बसू वाटत नाही. तर असे हीच समस्या घेऊन बरेच स्वामी भक्त केंद्रात येत असतात आणि त्या स्वामी भक्तांना <clears throat> केंद्रामध्ये सुद्धा हा उपाय सांगितला जातो. अत्यंत प्रभावी आणि अत्यंत जालिम उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील, भांडण कटकटी होत असतील किंवा नवरा बायकोमध्ये पटत नसेल किंवा घरामध्ये म्हणतो ना स्वतःचंच घर आहे पण बसू वाटत नाही, एक म्हणजे भकास वातावरण घरामध्ये होतं, सेवा करायला बसलं की सेवा करूविषयी वाटत नाही, अशा प्रकारचा त्रास तुमच्या घरामध्ये होत असेल आणि या ह्या हा त्रास आपल्याला कधी होतो, त्याच वेळी होतो ज्यावेळी आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी ठाण मांडून बसलेली असते किंवा कोणीतरी बघा प्रत्येक व्यक्ती आपल्या चांगल्यावरच टपलेला असतो असं नाही, बरेच लोकं आपल्या वाईटावर देखील टपलेले असतात. कधी एकदा याचं वाईट होतं आणि याच्याबद्दल कधी एकदा वाईट वार्ता ऐकू येते, असं असे सुद्धा लोकं असतात आपल्या आजूबाजूला. तर ती लोकं आपलं प्रगती आपली प्रगती थांबवण्यासाठी किंवा आपल्या म्हणतो ना की आपल्या वाईटावर टपून असतात. तर अशी लोकं जी आहेत ती कधी काहीतरी तांत्रिक प्रयोग असेल किंवा करणीबाधेचा प्रकार असेल आपल्यावरती करत असतात. मी यातून काही अंधश्रद्धा पसरवत नाही आहे, पण ही रिॲलिटी आहे. बरेच लोकं आपल्या वाईटावर देखील टपलेले असतात. तर ही सगळी निगेटिव्हिटी घालवण्यासाठी स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला अत्यंत प्रभावी उपाय, जो मी स्वतः उपाय हा करते आणि या उपायाने खरंच घरामध्ये खूप सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. अगदी म्हणजे म्हणतो ना की घरातील नकारात्मकता असेल, बघा भांडण जे असतं ते तुम प्रत्येकाच्या घरात होत असतं किरकोळ काही गोष्टीवरून, पण या उपायाने खरंच खूप सुंदर अनुभव येतात. तुम्ही नक्की करून बघा. असे त्रास जर तुम्हाला जाणवत असतील तर हा उपाय कर करून बघा. तर हा उपाय कोणता आहे तर कर्पूर होम. बघा, आपल्याला <clears throat> कर्पूर होम करायचा आहे. आता कधीपासून करायचा तर बघा, येत्या मंगळवारी दर्श मौनी अमावस्या आहे आणि मौनी अमावस्या ही खूप महत्त्वाची अमावस्या सम समजली जाते आपल्या हिंदू धर्मामध्ये. तर या अमावस्येपासून पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला सलग पंधरा दिवस हा उपाय करायचा आहे. बघा, हा कर्पूर होम जो आहे तो पंधरा दिवस म्हणजे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर आता कसा करायचा बघा, जर आता ही पंधरा दिवसाची सेवा करत असताना तुम्हाला जर मध्येच मासिक धर्म पिरियड आला, तुम्ही सेवा करताय आणि तुम्हाला जर मासिक धर्म पिरियड आला तर तुम्ही तुमच्या घरातील इतर दुसरे व्यक्ती कोणीही सेवा करू शकता. याला असं काही नाही की आपणच ही सेवा केली पाहिजे. आपलं घर आहे, एकत्रित कुटुंब आहे, कोणीही सेवा आपल्या घरासाठी आपल्या परिवारासाठी करू शकतं. तुम्हाला जर प्रॉब्लेम आला, तुम्ही कुठे बाहेरगावी गेला तर सेवा खंडित पाडू नका. <clears throat> ही सेवा दुसऱ्या व्यक्तीने केली तरी चालेल. तर बघा, पण पंधरा दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का तुम्हाला याचा अनुभव येईल. घरातील नकारात्मकता निघून जाईल, सकारात्मकतेने घर भरून जाईल आणि जी काही सततचे वाद, भांडण, कटकट, तांत्रिक प्रयोग, करणीबाधा या सगळ्यांचा नाश होईल. फक्त एकदा हा उपाय करून बघा, तुम्ही सातत्याने हा उपाय करत राहाल, यात काही शंका नाही. तर आता हा उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर हा उपाय जो आहे तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. सकाळी प्रे करण्यापेक्षा संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम. तर बघा, तुम्हाला अशा प्रकारे एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो आहे तो नवीन बाजारातून विकत आणा आणि त्याची सालं वगैरे अशी म्हणजे त्याची शेंडी वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी, तर आता अमावस्या जी आहे ती मंगळवारी संध्याकाळी साडेसात वाजता लागणार आहे आणि बुधवारी सा सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी काहीतरी संपणार आहे. तर मंगळवारच्या दिवशीपासून तुम्हाला हा उपाय चालू करायचा आहे. तर आता बघा, तर बघा हा नारळ असा घेतल्यानंतर तुम्हाला एक छोटासा पाट घ्यायचा आहे. आता संध्याकाळच्या वेळी जर करणार असाल तर दिवा वगैरे लावायचा, छान अगरबत्ती वगैरे लावायची. सर्वप्रथम आपण कशासाठी सेवा करतो हे आपण महाराजांना सांगायचं. अर्थात महाराज सगळे जाणत असतात, पण सेवा कशासाठी करतो हे सुद्धा आपण सांगायचं. सगळ्यात पहिले उपाय करण्याआधी महाराजांना प्रार्थना विनंती करायची की हा जो काही मी उपाय करते किंवा सेवा करते माझ्या घरासाठी, परिवारासाठी करते, माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाऊ दे, तांत्रिक शक्ती, करणीबाधा यांचा काही प्रयोग झाला असेल माझ्या घरावरती तर तो निघून जाण्यासाठी किंवा घरामध्ये एक सकारात्मकता निर्माण रा होण्यासाठी किंवा टिकून राहण्यासाठी, घरामध्ये आनंदी वातावरण राहण्यासाठी मी हा हा उपाय करत आहे. तर <clears throat> हा उपाय मला लागू होऊ दे आणि माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचू दे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर उपायाला चालू करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला नारळ घ्यायचं आणि लक्षात घ्या, नारळाची जी शेंडी आहे बघा, ही नारळाची शेंडी आहे ती देवाकडे करायची, ना की आपल्याकडे करायची. अशी नारळाची शेंडी जी आहे ती देवाकडे करायची. आणि तुम्ही अशा प्रकारे एक छोटासा पाट घ्यायचा, त्या पाटावरती हा नारळ ठेवायचा. <clears throat> पाटावरती डायरेक्ट नाही ठेवला तरी चालेल, पाटावरती एक छोटीशी प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये ठेवलं तरी चालेल. त्यानंतर तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापुराचे आयुर्वेदिक आणि सायंटिफिकसुद्धा खूप महत्त्व आहे. तर सध्या तरी माझ्याकडे नाही आहे, आहे पण तो असा एकदम बारीक झालेला आहे, त्याच्यामुळे याच्यासाठी मला तो आता वापर करता येणार नाही. तर तुमच्याकडे भीमसेनी कापुराच्या वड्या असतील तर त्या घ्या, नसेल तर आपला साधा कापूर आहे तो तुम्ही घेतला तरी चालेल. तर आता काय करायचं बघा, सगळ्यात पहिले आपण प्रार्थना वगैरे करून झाली, तर प्रार्थना वगैरे आता करून झाली तर आपल्याला अशा प्रकारे सात कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. बघा, कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या सातच घ्यायच्या आहेत तुम्हाला. नारळ अशा प्रकारे ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे ती देवाकडे करायची, म्हणजे महाराजांच्याकडे करायची आणि त्यानंतर तुम्हाला उपायाला चालू करायचा आहे. तर बघा, सगळ्यात पहिले इथं एक वडी ठेवायची, या नारळावरती एक वडी ठेवायची. त्यानंतर कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा. तर बघा, अशा प्रकारे हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा. मी थोडं पुढं घेते इथं. आणि हा कापूर जोपर्यंत जळतोय, जोपर्यंत हा कापूर जळतोय तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. मध्ये थांबायचं नाही किंवा आणि हां, ह्या सातही कापराच्या वड्या आपल्याला पूर्ण जाळायच्या आहेत. पहिला कापूर विझण्याच्या आधी तुम्हाला दुसरा कापूर याच्यावरती ठेवायचा आहे. बघा, आता हा पहिला कापूर जळतोय, तर हा कापूर विझण्याआधी तुम्हाला दुसरी कापराची वडी याच्यावरती ठेवायची आहे. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. अशा प्रकारे सात कापुराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहेत. आता पहिली वडी संपली, दुसरी वडी चालू झालेली आहे. ही दुसरी वडी कापराची संपण्यापूर्वी तुम्हाला तिसरी वडी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे सात कापूर आपल्याला जाळायचे आहेत. सात कापूर जळत असताना तुम्हाला अखंड म्हणजे श्री स्वामी समर्थ तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. जप करत असताना जप करत असताना तुमच्या मनामध्ये एकच भक्तिभाव, विश्वास असला पाहिजे, जो की मी हा उपाय करते तो मला म्हणजे लागू होणार आहे. किंवा बघा, प्रत्येक सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना अर्थात आपला विश्वास असणं खूप महत्त्वाचं असतं आणि ज्या अर्थी आपला विश्वास असतो ना, ती नक्कीच सेवा उपाय महाराजांच्यापर्यंत पोहोचत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पंधरा दिवस तुम्ही हा उपाय करून बघा. मी स्वतः हा उपाय करते, खूप सुंदर अनुभव आलेला आहे आणि बरेच स्वामी भक्त हा उपाय करतात. प्रत्येकजण कधीही तुम्ही केंद्रामध्ये जावा, नक्की तुम्हाला हा उपाय सांगतील तिथे सेवेकरी दादा. तर हा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर आता अशा प्रकारचाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे सालं वगैरे त्याची काढून. आता एखाद्या वेळेस आता अमावस्या ते पौर्णिमेपर्यंत जर ह्या नारळाला तडा गेला आणि रोज संध्याकाळी शक्यतो टायमिंग एकच ठेवा, संध्याकाळी तर संध्याकाळी, सकाळी तर सकाळी, अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. तर संध्याकाळच्या वेळी केला तर अतिशय उत्तम. तर बघा आता मंगळवारपासून तुम्ही चालू केला तर येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत तुम्ही ही सेवा करा, कंटिन्यू तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे अमावस्येच्या पुढ ह्या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत कंटिन्यू किंवा रोजसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर आता सेवा चालू असताना अचानक जर मध्ये या नारळाला तडा वगैरे गेला, नारळ खराब झाला, तर नारळाचं काय करायचं? बघा नारळाला तडा जर गेला तर तो <clears throat> नारळ जो आहे तो तुम्ही विसर्जित करू शकता. न दुसरा नारळ आणून तुम्ही दुसरा नारळ जो आहे तो त्याची परत सालं वगैरे काढून दुसरा नारळ तुम्ही घेऊ शकता. पहिला नारळ जो आहे तो खराब निघाला, म्हणजे तडा गेला आहे आणि आतून जर खराब निघाला तर तुम तुम्ही विसर्जित करू शकता. पण तडा जाऊन जर आतून तो नारळ चांगला असेल तर त्याचा तुम्ही प्रसाद करून खाऊ शकता, काहीही हरकत नाही, तुम्ही प्रसाद करून त्याचा खाऊ शकता. पण तडा गेला आहे आणि आतून नासलेला असेल, खराब असेल तर तो तुम्ही विसर्जित करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावशाली सेवा आहे, नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. <coughs> थोडी तब्येत खराब आहे त्याच्यामुळे आवाज थोडा कमी येत असेल. तर चॅनलवरती आपला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा उपाय जो आहे तो नक्की करून बघा. तुम्हाला जर हा त्रास जाणवत असेल तुमच्या घरामध्ये तर शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट येईल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.